अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निपक्ष.
केडगाव येथील रेणुका माता मंदिरात दर्शन घेऊन बुधवारी महायुतीचे उमेदवार संग्रामभैय्या जगताप यांची संवाद यात्रेस प्रारंभ झाला. यावेळी केडगावकरांनी आमदार संग्रामभैय्या जगताप यांचे पुष्पवृष्टी करून भव्य स्वागत केले. यावेळी भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने संवाद यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी बोलताना कार्यकर्ते म्हणाले,
आज प्रभाग क्रमांक 17मध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचार फेरीचा आरंभ करण्यात येत आहे. तरी सर्व मित्रपरिवार संख्येने उभं राहिलेले आहेत, उपस्थित आहेत आणि जे आमदार साहेबांचे कामं पाहून सर्व माय जनतेला मी आवाहन करतो की सर्वांनी मोठ्या संख्येत मतदानाचा हक्क बजावून आमदार संग्राम भैया साहेब यांना मोठ्या संख्येने विजयी करावा.
महाराष्ट्र विधानसभा 2024 या निवडणुकीला सामोरे जाताना केडगावमधील भाजपच्या वतीने तसेच मित्रपक्षाच्या वतीने आपण सर्वजण आपले लाडके उमेदवार संग्राम भैया जगताप यांच्यासाठी सर्वजण आज प्रचार रॅलीसाठी उपस्थित आहेत. सर्व केडगाववासियांच्या तर्फे त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे आणि प्रचार रॅलीचा प्रारंभ करण्यात येणार आहे. तसेच माझे सर्व जनतेला असे आवाहन आहे की जास्तीत जास्त भरघोस मतांनी आपण संग्राम भैयांना निवडून द्यावे. त्यांची खूण आहे घड्याळ आणि त्यांचा अनुक्रमांक क्रमांक आहे 4. तरी सर्वांना माझी अशी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मतांनी त्यांना निवडून द्यावे, हीच विनंती.
विश्वास जुना.
संग्राम.
अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निपक्ष.